सगळ्यांना जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा होऊन जाऊन दे जरा. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आमदार वैभव नाईक आगे बढो. कारण आवाजात जोर दिसला तर बटन दाबायला जोर येणार आहे, हे लक्षात ठेवा. आज पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण करते, हेच ते मैदान आहे आणि 2014ची आमदार वैभव नाईक साहेबांची पहिली सभा. मला खरंच सांगते साहेब, तुमच्या वडिलांची मला आठवण होते. तुमचे वडील असे समोर बसले होते, मी ते भाषण केलं, खाली उतरले आणि त्यांनी एका माणसाकडे निरोप पाठवला की त्यांना बोलवा. मी त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी मला सांगितलं, ताई तुम्ही बोललात, मला खूप आवडलं, जेवढी भाषणं झाली त्यात तुमचं भाषण मला आवडलं. आज जेव्हा पुन्हा एकदा याच ठिकाणी उभं राहून आमदारांच्या हायट्रिकची मी सभा घेते, त्यावेळेला मला खरंच विजयराव आठवतायत. आणि आज ते असते तर खरंच त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले असते, यात काहीच दुमत नाही. मला आज एवढंच सांगायचंय की आज दहशतवाद म्हणून केसरकरांनी किती जरी किंचाळ्या मारल्या होत्या 2014ला, तरी या जिल्ह्यातला दहशतवाद खऱ्या अर्थाने संपवणारा माणूस म्हणजे वैभव विजय नाईक. खऱ्या अर्थाने या 2014ला या जिल्ह्यातला दहशतवाद संपवून या माणसाने या जिल्ह्यात खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गला ओळख मिळवून दिली. दुसऱ्या अर्थाने म्हणायला गेलं तर ही कोकण भूमी आहे, संतांची भूमी आहे, देवभूमी आहे. या भूमीला अहंकार खपत नाही. ज्या भूमीत 2005 मध्ये नारायण राणे म्हणाले होते की शिवसेना औषधाला शिल्लक ठेवणार नाही, त्यांच्या त्या पोराला चार चार पक्ष फिरवून आणून शिवसेना या चार अक्षराचाच आधार घ्यावा लागला. ही शोकांतिका नारायण राणेंची आहे. हे नारायण राणेंनी विसरता कामा नये. निलेश राणे म्हणतात 10 वर्षात या जिल्ह्याचा विकासच झाला नाही किंवा या मतदारसंघाचा विकास झाला नाही. मला निलेश राणेंना सांगायचंय, त्यासाठी 365 दिवसांपैकी किमान 60 दिवस तरी या कुडाळ मालवण मतदारसंघात फिरावं लागतं. बॉडीगार्डांच्या गराड्यातनं बाहेर पडून जमिनीवर फिरलात तर कळेल की या जिल्ह्यात वैभव नाईक या माणसाने काय विकास केलाय. आणि मुळात आणखीन तुम्हाला सांगते, तुमचे कार्यकर्ते तुम्हाला घेऊन जे नारळ फोडतात त्यातली 90% कामं ही वैभव विजय नाईक या माणसाच्या कागदावर मंजूर केलेली असतात, ज्याचे नारळ तुम्ही फोडून श्रेय लाटण्याचा केविलवाणा प्रयत्न करता.
आज मी तुम्हाला दुसऱ्या अर्थाने सांगणार आहे, तुम्ही साधा विचार करा. आज तुमच्या समोर दोन उमेदवार आहेत. जो खासदारकीला 5 वर्ष खासदार होता, ज्यांच्या समोर डीपीडीसी आम्ही लढली आहे, ज्या डीपीडीसीत दीपक केसरकर म्हणाले होते मीही पालकमंत्री होईन, आणि तेच दीपक केसरकर आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत. त्याच डीपीडीसी मध्ये जेव्हा या माणसाला विचारलं तुमच्याकडे काय जिल्ह्याच्या विकासाचे मुद्दे आहेत, तेव्हा अर्ध पेंगुळलेल्या अवस्थेतला हा माणूस बापाला म्हणाला माझ्याकडे काहीच मुद्दे नाहीत आणि निघून गेला. तो आज पुन्हा एकदा कुडाळ मालवण लढण्यासाठी आलाय. जो माणूस महिलांची इज्जत करू शकत नाही त्या माणसाला आपण निवडून द्यायचं काय याचा विचार करा. आज जेव्हा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यावेळेला ती जी दुर्दैवी घटना होती त्या घटनेसाठी वैभव नाईक या माणसाने त्या पुतळ्याला झाकला आणि त्या उलट त्या ठिकाणी आदित्य ठाकरे माजी मंत्री म्हणून तिथे येतात तेव्हा हा फक्त पोलिसांवर किंचाळतो. मी तुम्हाला आज विचारते, एक कविता सांगते आणि त्याच्यानंतर मी तुमच्याशी संवाद साधते. शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हते स्थान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, काळ्या रात्री तळपत होतं जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून, तिला आई म्हणाला राजा तो शिलवान. अशा नराच्या पुतळ्यापाशी सदैव झुकते मान, आणि अशा पुतळ्यापाशी मान झुकण्यासाठी <clears throat> त्या पुतळ्याची विडंबना झाल्यावर त्या पुतळ्याला झाकायला पहिला आला तो आपला आमदार. आणि ज्या ठिकाणी मुसलमानाच्या सुनेला सुद्धा आपली आई म्हणाले, अशा ह्या भूमीत हा निलेश राणे म्हणतो आईला घोडा लावतो, तुझ्या बायकोला घोडा लावतो. मी आज तुम्हाला प्रश्न विचारते, आईला घोडा लावणारा, बाईला घोडा लावणारा माणूस जाता जाता एवढंच सांगते, आईला घोडा लावणारा किंवा बाईला घोडा लावणारा माणूस हवा की आईचं रक्षण करणारा आणि बाईचं रक्षण करणारा वैभव नाईक हवा, हे विचारा. माझा बाप सागर बंगल्यावर राहतो, माझा बाप वर्षा बंगल्यावर राहतो हे म्हणणारा आमदार हवा की मी स्वतः विजय नाईक यांच्या घरात राहतो असं म्हणणारा आमदार हवा, हा विचार करा.
आज तुमच्या दारापुढे पैसे येतील, पैसे देतील, पण माणूस मिळणार नाही याचा विचार करा. आज वैभव विजय नाईक कुठे असतात? एकतर ते घरी असतात, एकतर ते विधानसभेत असतात, नाहीतर ते कुडाळ आणि मालवणमध्ये असतात. 365 दिवस गुणिले 5 केलात तर 1825 दिवस होतात. 2000 रुपयांनी मतं विकलात तरी 2 रुपये 80 पैशाला मतं विकताय आणि ह्या माणसाला गमावणार आहात हे विसरू नका. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगते, आपला आमदार कसा हवा? वैभव नाईक यांच्यासारखा हवा. जय महाराष्ट्र.
या.